आपण बघताय abp maza महाकव्हरेज महानिकालाचा सुरू आहे आणि अर्थातच आताची अपडेट येते त्यानुसार आता निकाल येऊ लागलेले आहेत. उमेदवार कोण कोण जिंकतायत ते समोर येते आणि आता आणखी एक मोठी अपडेट येते ती काय आहे, मावळ राष्ट्रवादीचे सुनील शेळके जिंकलेले आहेत, तर तिकडे बुलढाण्यात शिवसेनेचे संजय गायकवाड अवघ्या तेराशे मतांनी जिंकलेले आहेत. त्यामुळे व्हिक्टरी मार्जिन, विजयाचा फरक जो आहे तो काही ठिकाणी काही हजारांचा आहे तर काही ठिकाणी काही शेंचा, तेराशे मतं, अवघ्या तेराशे मतांचा फरक. तर तिकडे मावळमध्ये राष्ट्रवादीचे सुनील शेळके जिंकलेले आहेत. आताचे दोन निकाल समोर आलेले आहेत. सध्याची आकडेवारी पुन्हा एकदा सांगूया आणि मग आपण पुढे जाऊया. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तेवीस महायुती, छप्पन मविआ, नऊ इतर. भाजपच्या खात्यात सध्या आघाडी किंवा विजय एकशे अठ्ठावीस, शिंदेंची शिवसेना छप्पन, अजित पवार एकोणचाळीस, काँग्रेस आणि ठाकरेंची सेना प्रत्येकी एकोणीस, शरद पवारांचा पक्ष अठरा, इतरांच्या खात्यात जागा जात आहेत नऊ. त्यामुळे महायुती दोनशे तेवीस, मविआ छप्पन आणि इतर नऊ असं आहे आताचं गणित. त्यामुळे या घडीची अपडेट आहे. आपण आकडेवारी बघतोय, जिल्हा वाईज देखील आकडेवारी आपल्या टीव्ही स्क्रीनवर आपण बघू शकता. अनेक ठिकाणी, काही ठिकाणी मविआला अकाउंटच ओपन अजून तरी करता आलेलं नाही, तर अनेक ठिकाणी भाजपने आठ, दोन, चार अशा खात्यात जागा घेतलेल्या आहेत. ठाण्यामध्ये, रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गमध्ये, नाशिकमध्ये अनेक ठिकाणची ही आकडेवारी समोर आली आहे. आणि मावळमधला हा निकाल पुन्हा एकदा समोर येतोय आणि आता आपण इकडे तज्ज्ञ मान्यवर उपस्थित झालेत, त्या संदर्भात बोलणार आहोत. पण तत्पूर्वी भाजपच्या श्रीजया चव्हाण भोकरमधनं आकडेवारी समोर येते, चोवीस हजार मतांचा लीड. श्रीजया चव्हाण यांना चोवीस हजार मतांचा लीड, पहिल्यांदाच आमदारकीसाठी त्या निवडणुकीला उभ्या आहेत. चोवीस हजार मतांची आघाडी श्रीजया चव्हाण.
लाडली भाऊ, लाडली बहना,
सर सर वहां पर कर लेंगे, बाइट बाइट वहां पे कर लेंगे।
लाडले
हाँ हाँ चलते
लाडक्या बहिणींनी सगळ्यांचे अंदाज फोल ठरवले.
अरे वहां कर लेंगे यार, वहां कर लेंगे, प्लीज स्पेस नहीं है ना यहाँ पर.
तो ये है एकनाथ शिंदे जी आज खुश है, उनके चेहरे पे हंसी, बॉडी लैंग्वेज बता रही है कि उनकी मेहनत कितनी रंग लाई है. क्योंकि आप जिस तरह से बता रहे थे कि एकनाथ शिंदे का जो पूरा शेड्यूल था वो किस तरह से था. देखिए, एकनाथ शिंदे जब बगावत करके जब प्रेस कॉन्फ्रेंस हुई,
दिंडोरी राष्ट्रवादीचे नरहरी झिरवाळ छत्तीस हजार मतांनी आघाडीवर. मुंब्रा कळवा जितेंद्र आव्हाड आघाडी झाली आहे पन्नास हजार मतांची. तर कोपरी पाचपाखाडी एकनाथ शिंदे चोपन्न हजार मतांनी आघाडीवर. भोकरमध्ये श्रीजया चव्हाण पहिल्यांदाच उमेदवारी, पहिल्यांदाच निवडणुकीच्या मैदानात चोवीस हजार मतांची आघाडी. बोरिवलीतून बोरिवलीतून एक निकाल समोर आलाय. भाजपचे संजय उपाध्याय हे जिंकलेले आहेत. बोरिवलीमध्ये आपण बघितलेलं होतं त्या ठिकाणी गोपाळ शेट्टी यांची नाराजी समोर आलेली, मात्र भाजपने ती सीट राखलेली आहे.
मैं दिन रात मेहनत कर सकता हूं और मेरी मेरी ये आ, मेरे को जो मौका मिला है महाराष्ट्र की सेवा करने का, उसको मैं कामयाबी की तरफ लेके जा सकता हूं, यही एकनाथ करके बताया.
संजय उपाध्याय जिंकलेत बोरिवलीतला हा निकाल. तर एकनाथ शिंदे यांचं अभिनंदन करण्यासाठी आता त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी सगळे पोहोचत आहेत. एकनाथ शिंदे आता माध्यमांशी संवाद साधतानाच त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी तिकडे पोहोचत आहेत आणि आता ते माध्यमांशी संवाद साधतायत.
की अपने विधानसभा क्षेत्र की काम है वो करते लेते आ रहे. हम बात करेंगे एकनाथ शिंदे से.
मी सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांचे आभार मानतो,
बूम खाली घ्या, बूम खाली घ्या.
त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो की या महाराष्ट्रामध्ये महायुतीला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लँड स्लाइड विक्टरी, पूर्ण बहुमत, मी सांगत होतो की थम्पिंग मेजॉरिटी मिळेल आणि आज आपण पाहतोय की लँडस्लाईड विक्टरी झालेली आहे. लाडक्या बहिणींनी सगळे तुमचे अंदाज फोल ठरवलेले आहेत आणि लाडक्या बहिणी, लाडके शेतकरी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, सगळे या समाजातले प्रत्येक घटकाने भरभरून महायुतीला मतदान केलं. गेले अडीच वर्ष या काळामध्ये महायुतीने जे काम केलं त्या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये आम्हाला मिळाली. आम्ही सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो आणि म्हणून सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांसाठी काय करू शकते हे आम्ही अनेक योजनांच्या माध्यमातून, विकासाच्या माध्यमातून दाखवून दिलं. कारण सरकारची प्रामाणिक इच्छा असेल तर अशा प्रकारच्या योजना सुरू करू शकते आणि त्याला मूर्तरूप देऊ शकते. आणि म्हणूनच आज सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांच्या भल्यासाठी असं समीकरण या राज्यामध्ये पाहिलं. एकीकडे विकास केला, दुसरीकडे कल्याणकारी योजना केल्या, याची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि म्हणून मला आनंद आहे की आमच्या सर्व मतदार मतदारांनी महाराष्ट्रातल्या महायुतीवर विश्वास ठेवला आणि न भूतो न भविष्यतो अशा प्रकारचा विजय मिळवून दिला. मला आठवतंय की विधानसभेच्या पहिल्या भाषणामध्ये मी म्हणाला होत म्हणालो होतो की आमचे सर्व महायुतीचे उमेदवार निवडून येतील, दोनशे पार होतील.
शेती
आणि आज आपण पाहतोय की त्याहीपेक्षा पुढे आपण गेलो आणि मोठ्या प्रमाणावर आज ही विक्टरी मिळाली आहे. ऐतिहासिक हा विजय आहे. आता आमची जबाबदारी वाढलेली आहे आणि म्हणून राज्याला विकासाकडे नेणं, राज्याचा विकास करणं, जसं आदरणीय केंद्र सरकार देखील राज्य सरकार मिळून आम्ही काम केलं, मोदीजींनी देखील आम्हाला या सरकारला पाठिंबा दिला, अमितभाईंनी पाठिंबा दिला आणि त्याचबरोबर अनेक नेते या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आले, मंत्री आले, नड्डाजी देखील या ठिकाणी होते आणि सर्वांनी या मा निवडणुकीमध्ये मार्गदर्शन पण केलं, कामही केलं आणि म्हणून महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं पण अभिनंदन मी करतो, कारण त्यांच्या मेहनतीमुळे, कष्टामुळे या सगळ्या गोष्टी एवढ्या मोठा विजय हा मिळालेला आहे.
सीएम साहेब, सीएम साहेब, सीएम साहेब, अमित शहांपासून जे पी नड्डांपर्यंत सगळ्यांचे फोन आले, अभिनंदन केले. जे पी नड्डांपासून अमित शाह,
यामध्ये खरं म्हणजे यामध्ये एक मिनिट एक मिनिट यामध्ये आम्ही सुरुवातीला पासून बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे गेलो, बाळासाहेबांची विचारधारा घेऊन आम्ही सरकार बनवलं.
अमित शाह, अमित शाह,
आनंद दिघे साहेबांची शिकवण आमच्या सोबत होती आणि सरकार बनवतानाच आम्ही त्यांचे विचार आणि त्यांची कामाची पद्धत आणि एकंदरीत विकास आणि कल्याणकारी योजना हे जे काय आम्ही सांगड घातली त्यामध्ये बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे आशीर्वाद आमच्या मागे होते आणि त्यामुळे आणि कार्यकर्त्यांची मेहनत काय करू शकते हे या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं.
सीएम साहेब, जे पी नड्डा, अमित शाह, दिल्लीतल्या सगळ्या मोठ्या लोकांचे.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.